नमस्कार मित्रो, कशा आहात? मजेत ना? मी B A Patil, ninety one property channel owner, आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या नाईंटी वन प्रॉपर्टी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या टेलिग्राम चॅनल व व्हॉट्सअप ग्रुपला देखील जॉईन व्हा. आपणास आमच्या टेलिग्राम व व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचे असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही व्हॉट्सअप ग्रुप व टेलिग्राम चॅनलची देखील लिंक दिली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आमच्या या दोन्ही ग्रुपला जॉईन व्हा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याचे अपडेट्स आपणास सहा ते सात दिवस अगोदरच मिळून जाईल. मित्रांनो, सदरची शेतजमीन ही डांबर रोड टच वाडी वस्तीपासून जवळ संपूर्ण लाल मातीची शेतजमीन आहे. तेव्हा सदरच्या शेतजमिनीमध्ये आपण आंबा म्हणा, काजू, चिकू इत्यादी प्रकारची पिके घेऊन सदरच्या शेतजमिनीतून लाखो रुपयाचे मित्र उत्पन्न कमवू शकता. तेव्हा सदरच्या शेतजमिनीचा संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ स्किप करून पाहू नका, तरच आपणास या शेतजमिनीची संपूर्ण माहिती मित्र मिळू शकेल. मित्र, कोकणातील व दापोली तालुक्यातील आत्तापर्यंतची सर्वात स्वस्त वाडी वस्तीपासून जवळ गावच्या मुख्य डांबर रोडला टच एस टी रूटला असणारी आंबा, काजू म्हणा, चिकू किंवा फळबाग लागवडीसाठी अतिशय उत्तम असणारी, तसेच ज्या लोकांना आपले हक्काचे फार्महाऊस बांधायचे आहे त्यांच्यासाठीही अतिशय उत्तम लोकेशन असणारी शेतजमीन आहे. तेव्हा अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्रहो सोडू नका. चला तर मित्रहो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. सदरची शेतजमीन जिल्हा रत्नागिरी, तालुका दापोली व खेडपासून बावीस किलोमीटर व दापोलीपासून तीस किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गावामध्ये विक्रीस उपलब्ध झाले असून सदरची शेतजमीन ही गावच्या मुख्य डांबर रोड टच एस टी रूटला असल्यामुळे सदरच्या शेतजमिनीच्या आजूबाजूस खूप मोठ्या प्रमाणात आंबा, काजू, चिकू इत्यादी प्रकारच्या सर्वत्र बागायत शेतजमीन आपणास येथे पाहायला मिळतील. त्यामुळे आपण देखील या जमिनीमध्ये थोडीफार मशागत करून संपूर्ण क्षेत्र हे लागवडखाली आणू शकता व सदरच्या शेतजमिनीमध्ये आंबा म्हणा, काजू, चिकू, काळी मिरी, दालचिनी किंवा इतर कोणत्याही प्रकारची फळबाग लागवड करू शकता व त्यातून लाखो रुपयांचे उत्पन्न देखील कमवू शकता. तेव्हा अशी डांबर रोड टच असणारी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्रहो सोडू नका. त्वरित आमच्या नाईंटी वन प्रॉपर्टी चॅनलशी संपर्क करा, आपली साईट व्हिजिट बुक करा व ही शेतजमीन विकत घ्या.
मित्र, सदरच्या शेतजमिनीचे एकूण क्षेत्र हे दोन एकर असून सिंगल ओनर, सिंगल सातबारा, वर्ग एक, क्लिअर टायटल व सेपरेट गट नकाशा असणारी संपूर्ण लाल मातीची सपाट व वरकस स्वरूपाची फळबाग लागवडीसाठी अतिशय पूरक वातावरण असणारी ही शेतजमीन आहे. मित्र, ज्या लोकांचे बजेट कमी आहे, ज्या लोकांना कोकणात आपली हक्काची शेतजमीन विकत घ्यायची आहे त्यांच्यासाठी जणू एक सुवर्ण संधीच म्हणावे लागेल. कारण कोकणात एवढा छोटा प्लॉट, तोही डांबर टच, एवढ्या कमी किमतीत आपणास कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा त्वरित आमच्या नाईन्टी वन प्रॉपर्टी चॅनलशी संपर्क करा, आपली साईट व्हिजिट बुक करा व ही शेतजमीन विकत घेऊन आपल्या शेतजमीन विकत घेण्याचे स्वप्न पूर्ण करा. मित्र, सदरच्या शेतजमिनीस पाण्यासाठी म्हणाल तर आपण येथे बोरवेल किंवा विहिरीचा देखील वापर करू शकता. बोरवेलला आपणास येथे शंभर फुटापर्यंत हमखास पाणी लागू शकते, कारण आजूबाजूस खूप मोठ्या प्रमाणात पाण्याचे स्रोत येथे उपलब्ध आहेत. तसेच लाईटसाठी म्हणाल तर आपल्या या शेतजमिनीच्या समोरील बाजूस लाईटचे पोल देखील उपलब्ध आहे. त्या पोलवरून देखील आपण लाईटची व्यवस्था करू शकता. मित्र, सदरच्या शेतजमिनीची किंमत ही आम्ही फक्त दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये प्रति एकर इतकी सांगितलं असून सदरच्या शेतजमिनीची किंमत ही नॉन निगोशिएबल किंमत आहे, कारण एवढ्या कमी किमतीत तेही डांबर टच, वाडीवस्तीपासून जवळ, लाल मातीची थोडीफार सपाट व वरकस स्वरूपाची आंबा, काजू, चिकू व फळबाग लागवडीस अतिशय उत्तम लोकेशन असणारी अशी शेतजमीन एवढ्या कमी किमतीत कोकणात आपणास कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा अशा सुवर्ण संधीचा फायदा घ्या व त्वरित आमच्या नाईन्टी वन प्रॉपर्टी चॅनलशी संपर्क करा, आपली साईट व्हिजिट बुक करा व ही शेतजमीन विकत घ्या. मित्र, आपणास ही शेतजमीन आवडली असेल, घ्यायची इच्छा असेल तर आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे किंवा महाराष्ट्रातील आपला सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण नाईन्टी वन प्रॉपर्टी आपणास एकवीस दिवसात कायदेशीररित्या शेतकरी बनवते. आम्ही आपणास एकवीस दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देतो व शेतकरी बनवतो. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रातच नव्हे तर देशात कोठेही शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा वरील दिलेल्या आमच्या नाईन्टी वन प्रॉपर्टी चॅनलच्या नंबरवर संपर्क करा व आपला शेतकरी दाखला त्वरित बनवून घ्या. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद.